सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेला भक्तीचा महासागर, खानदेश आणि मध्यप्रदेशातून आलेल्या भाविकांची प्रचंड गर्दी. कोजागिरी पौर्णिमेच्या पावन पर्वानिमित्त सप्तशृंगी गडावर भक्तीचा महासागर उसळला आहे. खानदेशासह मध्यप्रदेशातून आलेल्या हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गडावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून दोन दिवसात तब्बल चार ते पाच लाख भक्त गडावर दाखल होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पिंपळनेर, शहादा, धुळे, नंदुरबार, मालपूर, वाघर्डे, मालेगाव तसेच मध्यप्रदेशातील बडवानी जिल्ह्यातून आलेल्या कावडधारी भक्तांनी जय सप्तशृंगी माताच्या जयघोषणांनी संपूर्ण गड दुमदुमून सोडला. अनेक भक्तांनी ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालावर ठेका धरत उत्साहात देवीचं दर्शन घेतलं. नवरात्र उत्सव यावर्षी पावसामुळे फिकटला असला तरी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने झालेल्या या गर्दीमुळे गड पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणाने उजळला आहे. या मोठ्या गर्दीमुळे स्थानिक व्यावसायिकांच्या चेहऱ्यावरही आनंद झळकला असून हॉटेल, प्रसाद, फुलं, नारळ आणि पूजा साहित्य विक्रेत्यांची उलाढाल वाढली आहे. भाविकांनी शिस्तबद्ध रांगा लावून दर्शन घेतलं असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाने वाहतूक नियंत्रण, पाणी पुरवठा, वैद्यकीय सुविधा आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी विशेष पथके तैनात केली आहेत. चांदण्याच्या प्रकाशात कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जय सप्तशृंगी माताच्या जयघोषणांनी संपूर्ण गड भक्तिमय झालाय आणि सप्तशृंगी गडावर देवी भक्तीचा अपार उत्साह अनुभवायला मिळत आहे. UTV news bureau, Saptashrungi Gad, Wani.